जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या कृषिराज फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपला विषय आहे वांग्यामध्ये शेंडाळी व फळ पोखरणारी आळी याच्यावर नियंत्रण कसं करायचं याची माहिती मी तुम्हाला देणार आहे आज मित्रांनो. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या चॅनलवरती जे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला आज मी वांग्यामध्ये येणारी शेंडाळी तसेच फळ पोखरणारी आळी याच्यावर नियंत्रण कसं करायचं हे तुम्हाला सांगणार आहे आज मी. तर सर्वात अगोदर आळी यायचं कारण व टायमिंग, ती येण्याची वेळ हे तुम्हाला मी सांगणार आहे. आळी कशी येते तर मित्रांनो, याच्यामध्ये फेरोमॉन नावाची फुलपाखरू पाकुळी कारण असते या शेंडाळीला व फळ पोखरणाऱ्या आळीला येण्यासाठी. तर ती पाकोळी काय करते मित्रांनो, अमावस्या व पौर्णिमा यावेळेस त्यांचे प्रजनन होऊन ते अंडी घालते मित्रांनो. तर त्या अंड्यामधून आळी बाहेर निघते आणि ती आळी आपल्या फळांना पोखरते व शेंड्यांनाही आतमधून कुरतडते मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला अमावस्या व पौर्णिमा या दोन्ही वेळेस मेन स्प्रे महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर त्याच्यामध्ये आपल्याला जर कमी प्रमाणात आळी आहे असं वाटत असेल तर प्रोफेक्स सुपर व त्याच्यामध्ये इमामेक्टिन बेन्झॉइट याचा स्प्रे घ्यायचा आहे तुम्हाला मित्रांनो. त्याच्यामध्ये आपल्याला सिलिकॉन बेस स्टिकर घेणं खूप महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये औषधाचा रिझल्ट आणण्यामध्ये सिलिकॉन बेस स्टिकरचा एकदम म्हणजे सर्वात बेस्ट काय म्हणता येईल त्याला, रोल आहे म्हणता येईल, महत्त्वाचा रोल आहे म्हणता येईल स्टिकरचा. जेणेकरून स्टिकर काय करतं मित्रांनो, आपलं औषध जे आहे तर ते पानांवरती व सगळीकडे पसरवण्याचं व आतमध्ये जिरवण्याचं काम करतं, जेणेकरून आळी त्या औषधाच्या संपर्कामध्ये येते व मरते. त्यासाठी आपल्याला कुठलंही औषध असो मित्रांनो, त्यामध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकर घेणं तितकंच महत्त्वाचं आहे जितकं आपल्याला औषध योग्य प्रमाणात व योग्य वेळेस घेणं महत्त्वाचं आहे.
तर याच्यामध्ये काय होतं वांग्याला मित्रांनो, एक दिवसही इकडे इकडे स्प्रे चालत नाही. ज्या दिवशी आपल्या वांग्यामध्ये तोडताना तुम्हाला जाणवलं की बुवा आळी एखादी जाणवली कुठं बुवा झाली, तर त्या दिवशी स्प्रे बसणं गरजेचं आहे. त्यावेळेस तुम्ही समजून जायचं की आता अंड्यामधनं आळी बाहेर पडलेली आहे व आपल्याला तिला मारायचं आहे, तर त्याच दिवशी तुम्हाला स्प्रे घ्यावा लागेल. नाहीतर आळीची ती जी पिल्लं निघालेली असतात तर ती प्रत्येक शेंड्यावरती प्रत्येक कळीवरती पसरतात आणि त्याला पोखरायचं काम सुरू करतात. तर त्यासाठी आपल्याला स्प्रे लगेच जिथल्या तिथं घेणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला जर आळी कंट्रोल होत नाही असं वाटलं किंवा जास्ती प्रमाणात आहे असं वाटलं तर त्यासाठी सगळ्यात रामबाण उपाय म्हणजे एक स्प्रे सांगतो तुम्हाला मित्रांनो. तत्पूर्वी तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा मित्रांनो व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो त्याच्यावरती एकदम रामबाण उपाय म्हणजे काय आहे. तर त्यासाठी तुम्हाला आपल्या दुकानदाराकडे जायचं आहे, औषध दुकानदाराकडे, त्याला एक औषध मागायचं आहे. डाऊ कंपनीचं डेलिगेट आहे मित्रांनो, ते तुम्हाला माहितीच असेल, ज्यांना माहिती नसेल त्यांनी डाऊ कंपनीचं डेलिगेट हे औषध आणायचं आहे मित्रांनो. तर ते तुम्हाला लिटरला 1 ml असं प्रमाण त्या औषधाचं घ्यायचं आहे. तर ते औषध तुम्हाला लिटरला 1 ml घ्यायचं आहे. डेलिगेट औषध हे आळीवरती शेवटचा पर्याय आहे असं मी म्हणू शकतो, कारण माझा वांग्यामध्ये 4 वर्षाचा अनुभव आहे मित्रांनो. तर याच्या अगोदर मी सर्व प्रकारचे औषधं मारून पाहिले. तुम्हाला सांगतो, बेराझाईड असेल, एक्सपोनस असेल, प्रोपेक्स सुपर इमामेक्टिन असेल, त्याच्यामध्ये अजून बरेचसे औषधं आहेत मित्रांनो आळीसाठी, आलिका वगैरे सगळे जे भरपूर औषधं आहेत ते सगळी मी वापरून पाहिलेले आहेत. त्यांचा रिझल्ट आहे, नाही असं नाही, परंतु ती औषधं प्रथम उपचार असं म्हणून वापरली जाऊ शकतात असं मी म्हणतो माझ्या अनुभवातून. तुमचा अनुभव कसा आहे मला नाही सांगता यायचं, पण माझ्या अनुभवानुसार बाकीची जी औषधं आहेत ती झाडं एकदम छोटी असताना म्हणा किंवा आळीचं प्रमाण नॉर्मल असताना काम करतात, नाही असं नाही. पण डेलिगेट हे एक औषध असं आहे की ते आळीवरती शेवटचा पर्याय असं मी म्हणू शकतो. तुम्हालाही वाटलं किंवा आपल्या पिकात कुठलंही पीक असू दे त्याच्यामध्ये वांगच आहे असं नाही, पण वांग्यामध्ये तर तुम्हाला वाटलं की आता आळी कंट्रोल होत नाही, तर त्यासाठी तुम्हाला डेलिगेट हेच औषध 100% रिझल्ट देणार मित्रांनो. तर ह्या औषधामध्ये दुसरं काहीही घेण्याची गरज पडत नाही. गॅस पॉयझन म्हणा किंवा दुसरं अजून ॲडिशनल काही घ्यायची गरज पडत नाही. हे हाय मॉलिक्युल आहे मित्रांनो. त्याला जेवढं तुम्ही प्लेन घेताल तेवढा रिझल्ट त्याचा बेस्ट येतो. तर तुम्ही त्याच्यामध्ये फक्त सिलिकॉन बेस्ड स्टिकर, तुम्हाला मी वारंवार सांगतो की सिलिकॉन बेस्ड स्टिकर हे लिटरला अर्धा ml या प्रमाणानं तुम्ही घेणं गरजेचं आहे. त्यावेळेस तुम्हाला 100% रिझल्ट मिळणार मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो, वांग्यामध्ये वांगे एक असं पीक आहे मित्रांनो की ते भरपूर दिवस चालतं, त्याच्यामुळं त्यातून तुम्हाला उत्पन्न बऱ्यापैकी मिळू शकतं. वांग्याची लागवड तुम्हाला सांगतो मित्रांनो, त्यासाठी थोडी पातळ केलेली कधी फायद्यात ठरतं, जेणेकरून तुमचा स्प्रे तुम्ही ज्यावेळेस करता त्यावेळेस त्याचा रिझल्ट चांगला मिळतो. तसेच झाडाला, वांग्याचं झाड हे तुम्ही जेवढं जागा सोडता त्याला तेवढं ते मोठं होतं मित्रांनो आणि तेवढं उत्पन्न द्यायचं काम करतं. त्याच्यामुळे दाट लावण्याची जास्त काही आवश्यकता पडत नाही. जेवढं पातळ वांगं असेल तेवढी क्वालिटी निघते वांग्याची. तर वांग्याची लागवडी तुम्हाला बेडच्या मध्ये तुम्हाला 6 किंवा 7 फूट अंतर ठेवायचं आहे मित्रांनो. आणि दोन रोपांमधलं अंतर 3 किंवा 3.5-4 फूट जरी ठेवलं तुम्ही तरीही वांगं उत्पन्न देतं मित्रांनो. दाट लावावं लागतं असं काहीही नाही. वांगं जेवढं पातळ लावता तुम्ही तेवढं उत्पन्न देतं, तेवढं क्वालिटी देतं. त्यामुळं वांग्याची लागवड ही पातळच करायची आहे मित्रांनो. त्यावेळेस तुम्हाला क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही मिळणार आहे. आणि तुम्ही जी औषधं मारतान तर ती औषधं पण तुम्हाला क्वालिटी एकदम रिझल्ट देणार मित्रांनो, जेणेकरून औषध मारलेलं आतमध्ये जातं व सगळ्या भागावरती पसरतं पातळ असल्यानंतर. त्यावेळेस तुम्हाला रिझल्ट त्याचा बेस्ट येतो आणि तुमच्या उत्पन्नात वाढ आपोआपच होते मित्रांनो. कारण ज्यावेळेस तुम्हाला औषधांचा रिझल्ट मिळत नाही त्यावेळेस तुमचं उत्पन्न हे घटलं जातं मित्रांनो. आळीचं प्रमाण वाढलं तर तुमचं उत्पन्न घटतं. त्यासाठी तुम्ही अगोदरच सावध राहणं गरजेचं आहे मित्रांनो. तर ही झाली तुम्हाला वांग्याचे आळी कंट्रोल करायचं मी औषधं सांगितली मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त मी जास्ती मारत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला मी जास्ती सांगून तुमचं खर्चात भर पाडणार नाही मित्रांनो. तर मी तुम्हाला डेलिगेटच रेफरन्स केला आहे मित्रांनो वांग्यासाठी, आळीसाठी. तर तुम्ही म्हणता बाकीची औषधं मला माहिती नाही की काय, तर बाकीची ही आळीची भरपूर औषधं मला माहिती पण आहेत आणि मी सगळे वापरून पण पाहिलेले आहेत. पण वांग्यामध्ये बेस्ट रिझल्ट हे डेलिगेटच देतं मित्रांनो. तर तुमच्या माहितीकरता सांगतो की असं म्हटलं जातं की डेलिगेट किंवा दुसरं कुठलंही औषध वारंवार घेतल्यानंतर रेजिस्टन्स निर्माण होतो व त्याचा रिझल्ट मिळत नाही मित्रांनो. तर माझ्या अनुभवानुसार तरी तुम्हाला सांगतो, मी डेलिगेट सोडून आळीसाठी वांग्याला दुसरं औषधच वापरत नाही मित्रांनो. मला 100% रिझल्ट मिळतो आणि जोपर्यंत वांगा आहे माझ्याकडं 3, 4, 5, 6 महिने मी जोपर्यंत चालवतो वांगं तोपर्यंत डेलिगेट सोडून आळीसाठी दुसरा स्प्रेच घेत नाही मित्रांनो. कारण वांगं असं पीक आहे, त्याच्यामध्ये एखादा स्प्रे मागं पुढं झाला किंवा एखाद्या स्प्रेचा रिझल्ट जर तुम्हाला मिळाला नाही मित्रांनो, तर तुमचं सगळी सेटिंग झालेली किडून जाते व तुमचं उत्पन्न घटलं जातं. तर त्यासाठी मी डेलिगेट सोडून दुसरं औषधच मारत नाही आळीसाठी आणि मला त्याचा बेस्ट रिझल्ट मिळतो मित्रांनो. तर तुम्ही पण मी सांगितलं आहे तसं एकदा वापरून पहा. पण जसं तुम्हाला मी स्प्रेची पद्धत सांगितलेली आहे मित्रांनो, स्टिकर आणि औषध कसं प्रमाण काय तुम्हाला सांगितलेलं आहे मी. लिटरला अर्धा mlने तुम्हाला स्टिकर घ्यायचं आहे मित्रांनो, अर्धा mlनेच घ्यायचं आहे. पंपाला 5 ml सांगितलं जातं, पण पंपाला 10-12 ml घ्या. स्टिकरला पैसे जास्ती लागत नाहीत, पण स्टिकरमुळं तुमचं औषध अजून रिझल्ट देतं मित्रांनो, जेणेकरून तुमचं औषध सगळीकडे पसरतं व जिरतं आणि तुमची आळी मरते मित्रांनो. तर त्यासाठी स्टिकर घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचं प्रमाण पण तुम्हाला सांगितलं तसं जास्ती घेणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर चला भेटूया नवीन अशाच एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मित्रांनो. आपला व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला मित्रांनो तो लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय मित्रांनो.